निर्भीड पत्रकार संघ शाखा माजलगाव यांच्या वतीनं आयोजित बीड जिल्ह्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख सन्माननीय मोहनरावजी जगताप साहेब, या कार्यक्रमाचे उद्घाटक हबप आदरणीय फुके पाटील दादा, या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले बाबुरावजी पोटभरे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथीगण व या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व नागरिक आणि ज्यांनी हा कार्यक्रम सर्व पत्रकार बांधवांनी आयोजित केला, या ठिकाणी जिल्ह्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा मा जिजाऊ रत्न पुरस्काराने आज या ठिकाणी सर्वांचा सन्मान होत असताना हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाची निवड करण्यासाठी
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दयानंद गोस्वामी यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
यासाठी
मंचावर उपस्थित राहील.
मागील एक महिन्यापासून जवळपास निर्भीड पत्रकार संघाचे सर्व सहकारी अतिशय तळमळीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी बोलत असताना मला आवर्जून सांगावं वाटतं, पुरस्काराच्या माध्यमातून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतो त्या क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तीला आपल्या पाठीवर कुणी मायेचा जर हात दिला तर त्या व्यक्तीला निश्चितच त्या ठिकाणी पाठबळ मिळत असतं. मीही अंबेजोगाई शहरामध्ये मागील 20 वर्षापासून वकिली व्यवसाय करत असताना आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे हे निश्चितच खरं असलं तरी त्याही पलीकडे आपल्या आजूबाजूला जे काही दुःख असतात ते थोडेफार दुःख बाजूला करण्याचं जर खऱ्या अर्थानं प्रयत्न करावे या भूमिकेतून आम्ही मागील 2017पासून आधार माणुसकीच्या नावानं एक उपक्रम चालवतो आणि बीड आणि लातूर जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील, HIV positive असतील, कोविडमध्ये असतील, कॅन्सरग्रस्त कुटुंब, या कुटुंबातील पालक गेल्यानंतर या कुटुंबातील मातांना ज्या संकटांना तोंड द्यावं लागतं, त्या मुलांचं शिक्षण जे बाजूला पडत असतं, तो मुख्य हेतू धरून आम्ही जवळपास 700 मुलांच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. जवळपास या कुटुंबातून मुलींचे विवाह आम्ही लोकसहभागातून करण्याचा प्रयत्न आजपर्यंत या ठिकाणी केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं त्या ग्रामीण भागामधली शैक्षणिक गुणवत्ता ओळखून ज्या घरामधील मुलं आई वडील मजुरी करतात, आई धुणे भांडे करते, वेगवेगळे हमालीसारखे कामं करणारे जे काही कुटुंब आहे, खऱ्या अर्थाने या कुटुंबामधले मुलं शिक्षणामध्ये पुढे येत असल्याचे आमच्या लक्षात आलं आणि ह्या मुलांच्या पाठीशी आर्थिक पाठबळ उभा करण्याचा प्रयत्न सुरू असताना या ठिकाणी मी मान्यवरांना अभिमानानं सांगू इच्छितो, एखादं जर आपण चांगलं काम समाजामध्ये उभा करत असतो तर समाज भरभरून त्या कामाच्या पाठीशी उभा राहतो. आज आमच्या आधार माणुसकीच्या परिवाराच्या माध्यमातून या 700 मुलांपैकी 64 मुलं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या MBBSच्या महाविद्यालयामध्ये वैद्यकीय शिक्षण घेत आहेत आणि त्यासाठी लागणारा संपूर्ण पैसा हा समाजामध्ये चांगले दानशूर लोक असतील, काही उद्योगपती असतील, काही अधिकारी असतील, ते आम्हाला या ठिकाणी देत असतं आणि त्यांच्या माध्यमातून एक वंचित कुटुंबातील मुलं शिक्षणामध्ये पुढे आले पाहिजेत हा मानस आमचा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळ्या क्षेत्रातले काम करणारे आपण सर्व जाणकार आहात. तुमच्या जर परिसरामध्ये जर एखादा गुणवंत मुलगा भविष्यामध्ये डॉक्टर होणार असेल, इंजिनियर होणार असेल, बीफार्म सारख्या क्षेत्रात जाणार असेल, पण तो ब्रिलियंट आहे, पण त्याचे कुटुंब जर खर्च करू शकत नसेल त्याच्या शिक्षणासाठी, तर निश्चितच तुम्ही निर्भीड पत्रकार संघाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत तुम्ही तशा मुलांच्या आर्थिक पाठबळ आमच्या आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं निश्चितच या ठिकाणी उभं केलं जाईल. पुनश्च एकदा आमच्या सर्वांचा आपण अतिशय मान सन्मान केल्याबद्दल निर्भीड पत्रकार संघ यांचा मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आम्हाला आधार माणुसकीच्या माध्यमातून मिळालेला पुरस्कार आम्हाला स्वतःचा नसून यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही माझ्यासोबत सर्वजण काम करतात त्या सर्वांच्या वतीनं हा पुरस्कार मी स्वीकारलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.